मित्र हो, सध्याच्या बदलत्या जीवनशैलीमुळं, चुकीच्या खानपानामुळं, चुकीच्या आहारामुळं हल्ली बऱ्याच जणांना रोजच्या रोज पोट व्यवस्थित साफ न होण्याची बिमारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. यामध्ये खास करून रोजच्या रोज संडास साफ न होणं, संडासला कडक होणं, जोर द्यावा लागणं, कुंथावं लागणं, संडास कधी कधी बोटानं काढावीशी वाटणं, थोडी थोडीच होणं, चिकट होणं, जास्त वेळ संडासला बसावं लागणं, संडास झाल्यानंतर तिथं दुखणं, आग पडणं किंवा सूज येणं, कधी कधी तिथून रक्त पडणं आणि बऱ्याचदा एकदा संडासला जाऊन आल्यानंतर परत परत संडासला जाण्याची इच्छा होणं, एकदाच पोट व्यवस्थित समाधानकारक साफ न होणं, अशा प्रकारच्या समस्या दिसून येतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या सगळ्या समस्यांच्यासाठी फक्त 3 सोपे खात्रीशीर घरगुती उपाय सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढं पुढं न पळवता नीट लक्ष देऊन शेवटपर्यंत ऐका, मुद्दा ना मुद्दा व्यवस्थित समजून घ्या. जर तुम्ही पुढं पुढं पळवत जर ऐकला तर तुमचा गैरसमज होऊ शकतो आणि तुम्हाला ह्या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, संडासला त्रास होण्याचे 3 मुख्य प्रकार पडतात. त्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार असतो तो म्हणजे कडक संडास होणं, हातानं काढावी लागणं, बोटानं काढावी लागणं. बऱ्याचदा संडास आल्याची जाणीव होते आणि आपण संडासला जाऊन बसतो, बसल्यानंतर ती संडास फक्त टोकाला येऊन थांबते, ती खाली येत नाही, कारण ती खूप कडक झाली असते, दगडासारखी झालेली असते अक्षरशः. मग अशा वेळी आपली परेशानी होते. याच्यावर काय खात्रीशीर उपाय करायचा हे समजून घेण्याच्या अगोदर आपण असं का होतं हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का होतं हे जर तुम्हाला समजलं तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं आपल्यासोबत काय व्हायला लागले. तर मित्रो, आपल्या आतड्यामध्ये, पचन मार्गामध्ये जेव्हा खूप कोरडेपणा, रुक्षपणा येतो, ड्रायनेस येतो, तेव्हा आपली जी संडास आहे ती सुद्धा कोरडी होते, ती आतड्याला अतिशय जाम चिटकून बसते, त्या संडासमध्ये अजिबात पाणी उरत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून ती अतिशय कडक होते आणि ती तिथून बाहेर पडण्यासाठी अवघड जातं. अशा वेळी तो व्यक्ती 2-2 3-3 दिवस संडासलाच जात नाही, कारण भीती वाटते संडासला गेलं तर आता ही कडक संडास होते, करताना दुखतं, आग पडते, रक्त पडतं कधी कधी, त्याच्यामुळं संडासला जायचं म्हणलं की अंगावर अक्षरशः काटाच येतो. तर अशा रुग्णांच्या मध्ये संडास तयार होण्याची जी प्रक्रिया असते ती स्लो असते. यासोबतच आतड्याच्या हालचाली देखील अतिशय स्लो अर्थात मंदावलेल्या असतात, त्यामुळे संडास व्यवस्थित तर तयार होतच नाही, मात्र ती पुढं पुढं व्यवस्थित ढकलली देखील जात नाही, कारण अशा वेळी तो मल अतिशय कडक झालेला असतो. मग हा वारंवार कडक होणारा मल जर आपल्याला मऊ करायचा असेल आणि तो सहज आतड्यामधून विनासायास बाहेर पडायचा असेल तर काय करावं लागेल, नीट लक्ष देऊन ऐका. त्यासाठी साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला आधी ह्या आतड्याचा कोरडेपणा, पचन मार्गाचा कोरडेपणा घालून टाकावा लागेल. त्यासाठी तुम्हाला तिथं ओलावा अर्थात मॉइश्चर चांगलं डेव्हलप करावं लागेल, निर्माण करावं लागेल, जेणेकरून ती व्यवस्थितपणे बाहेर पडेल आणि ही तुमची समस्या कायमस्वरूपी निघून जाईल. आणि आतड्यांमध्ये असणारा हा कोरडेपणा कायमस्वरूपी घालून टाकण्याच्यासाठीची ताकद नैसर्गिकरित्या तुपामध्ये आहे. त्यातल्या त्यात तुम्ही घरी बनवलेलं गाईचं तूप वापरत असाल किंवा म्हशीचं तूप तुमच्याकडे असेल तर नो प्रॉब्लेम, तुम्ही ते देखील वापरू शकता. तूप गुणानं देखील थंड आहे, तुमची पचनशक्ती सुधारवणार आहे, शिवाय तुम्हाला आणि तुमच्या आतड्यांना ताकद देखील देणार आहे. त्यामुळे ह्या तुपाचा तुम्हाला डबल टिबल फायदा होणार आहे. साधारण 2 चमचे तुपामध्ये थोडंसं चवीनुसार काळं मीठ अर्थात सैंधव मीठ टाका आणि जेवणाच्या मध्यभागी तुम्ही हे प्राशन करा. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. खाल्लेलं चांगलं पचेल, संडास चांगली जमून येईल, मिळून येईल, त्याच्यामध्ये कोरडेपणा अजिबात राहणार नाही, त्याच्यामध्ये ओलावा किंवा तेलकटपणा राहील, आतडी देखील आतून चांगली स्वच्छ राहतील आणि तेलकट राहिल्यामुळं तिथून जी शौचास बाहेर पडणार आहे ती स्मूथली, एकदम सहज, विनासायास, कुठलाही अडथळा न येता अतिशय चांगल्या प्रकारे बाहेर पडण्यासाठी मदत होईल आणि तुमची संडास कोरडी होण्याचा अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही. असं तुम्ही दोन्ही वेळेला करू शकता, सकाळच्या जेवणाच्या मध्ये पण करू शकता आणि संध्याकाळच्या जेवणाच्या मध्ये देखील करू शकता, किंवा सकाळी उपाशीपोटी सुद्धा तुम्ही कोमट पाण्यामध्ये किंवा कोमट दुधामध्ये देखील हे तूप टाकून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ही समस्या सॉल्व्ह करण्यासाठी कुठल्याही औषध गोळीची किंवा कुठल्याही चूर्णाची, कुठल्याही पातळ औषधाची अजिबात गरज लागणार नाही. सहजपणे तुम्हाला मलविसर्जन होण्यासाठी फायदा होईल. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे ही संडास जर तुम्हाला मऊ करायची असेल, त्याच्यातला कोरडेपणा किंवा कडकपणा जर घालवून टाकायचा असेल तर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्ही तुमच्या आहारामध्ये दररोजच्या दररोज हिरव्या पालेभाज्या आणि फळभाज्या, सालीसहित खाता येतील अशी फळं आणि संपूर्ण कोंड्यासहित धान्यांचा आवर्जून समावेश करा. कारण या सगळ्या पदार्थांच्या मध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर अर्थात तंतुमय पदार्थ असतात, डायटरी फायबर ज्याला आपण म्हणतो, आणि ह्या डायटरी फायबरमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते, तुमच्या संडासला मऊ बनवण्याची क्षमता असते. त्यामुळे तुमची संडास नैसर्गिकरित्या मऊ बनते आणि ती सहजपणे बाहेर पडण्यासाठी चांगला नैसर्गिक फायदा होतो. त्यामुळे ही गोष्ट देखील तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. नंबर दुसरा प्रकार आहे संडासला चिकट होणं, शेमशेम पडणं, थोडी थोडी संडास थोड्या थोड्या वेळाला येणं. त्या पेशंटला संडासला जाऊन आल्यानंतर अजून वाटतं की अजून काहीतरी पोटामध्ये शिल्लक आहे, परत त्याला जावंसं वाटतं, परत थोडी संडास चिकट पडते आणि त्याच्यानंतर सुद्धा बाहेर आल्यानंतर वाटतं की अजिबात आपली संडास पूर्णपणे झालेली नाही. मग अशा वेळी संडास समाधानकारक न झाल्यानं संडासला वारंवार जावं लागण्याची शक्यता असते. मग आता याच्यावर उपाय काय करायचा, तर उपाय आहे, पण त्याआधी त्याचं कारण समजून घ्या नेहमीप्रमाणे.
ज्यावेळेस तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाही, त्याच्यामध्ये सगळी पाचक तत्व, जे पाचक रस आहेत, पँक्रियाटिक ज्युसेस आहेत किंवा बाईल आहे म्हणजेच पित्त आहे किंवा आतड्यामध्ये जठरामध्ये असणारे जे पाचक रस आहेत ते या अन्नपदार्थाच्यामध्ये चांगले मिसळत नाही, त्यामुळे तुम्ही खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाही. आणि जर समजा हे न पचलेलं अन्न तिथं आतड्यामध्ये साचून राहिलं तर त्याच्यामध्ये काही रासायनिक अभिक्रिया होतात, चा परिणाम म्हणून त्याच्यामध्ये चिकटपणा येतो आणि या चिकटपणामुळं मलप्रवृत्ती तीव्र गतीनं होत नाही. आणि यावर जर कायमस्वरूपी उपाय आपल्याला हवा असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपण खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचावं. हे अन्न पचण्यासाठी तुम्हाला एक साधा सोपा घरगुती उपाय करायचा आहे, तो म्हणजे रोज सकाळी उपाशीपोटी किंवा जेवणाच्या आधी उपाशीपोटी अर्धा कप कोमट पाण्यामध्ये तुम्हाला एक पाव चमचा सुंठेची पावडर आणि चवीनुसार काळं मीठ टाकायचं आहे, ते तुम्ही प्राशन करा. नक्कीच तुमची भूक वाढेल, तुम्ही खाल्लेलं अन्न चांगलं पचलं जाईल. याचा फायदा म्हणून तुम्हाला चिकट संडास अजिबात होणार नाही, संडास व्यवस्थित साफ होईल, वारंवार संडासला जाण्याची इच्छा होणार. आता तिसरा प्रकार आणि तिसरा उपाय पाहूया. बऱ्याचदा संडास आल्यासारखं वाटतं पण बसल्यानंतर संडासच अजिबात होत नाही. परत आपण वापस येतो, परत परत आपण कुठं काय कामात असतो, घाई गडबडीत असतो, कुठं पाहुण्यांच्याकडे गेलो किंवा प्रवासात असू तर आपल्याला लगेच संडास आल्याची जाणीव होते, परंतु बसल्यानंतर प्रत्यक्षात आपल्याला अजिबात संडास होत नाही. हा प्रकार थोडासा अवघड आहे, पण याच्यावरती सुद्धा एक साधा सोपा खात्रीशीर उपाय आहे. त्याआधी समजून घेऊया असं का बरं होतं. बऱ्याचदा आपला आहारच चुकीचा असतो, आहारामध्ये पौष्टिक तत्व नसतात. आपल्या आहारामध्ये पौष्टिक तत्व असणं, पोषक तत्व असणं हे अत्यंत गरजेचं असतं, खास करून सगळ्यात आधी आपल्या आतड्यांच्या आरोग्यासाठी, आतड्याच्या तंदुरुस्तीसाठी, आतड्याच्या मजबूतीसाठी. जर आतडी तंदुरुस्त असतील, मजबूत असतील तर त्यांची हालचाल चांगली होईल, खाल्लेलं अन्न पुढं पुढं चांगल्या प्रकारे सरकलं जाईल, बनलेली विष्ठा देखील चांगल्या प्रकारे शरीराच्या बाहेर काढून टाकण्यासाठी मदत होईल. पण जर समजा तुमच्या आहारामध्ये काही पोषक तत्व नसतीलच तर अशा वेळी मात्र तुमची आतडी कमकुवत होतात आणि त्याच्यामुळं त्यांच्या हालचाली मंदावतात आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला संडास तर आल्यासारखे वाटते, परंतु संडासच होत नाही. आणि म्हणून याच्यासाठी काय करायचं, तर याच्यामध्ये असा उपाय करायचा जेणेकरून तुमच्या आतड्याची ताकद वाढेल, आतडी मजबूत होतील, त्यांच्या हालचाली चांगल्या प्रकारे होतील, नॉर्मल होतील. तर त्यासाठी एक चांगलं घरगुती औषध आहे, ते म्हणजे काळा मनुका. आता हा काळा मनुका कसा घ्यायचा, तर त्यासाठी 20 एक काळे मनुके घ्या, ते चांगले स्वच्छ पाण्यामध्ये धुवा आणि त्याला थोडंसं ठेचा आणि त्याच्यामध्ये अर्ध्यातल्या अर्ध्या लिंबाचा रस पिळून टाका आणि ह्याची एक गोळी तयार करा. ही गोळी तुम्ही दररोज घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या आतड्याला खूप चांगल्या प्रकारे पोषण मिळेल. आतड्यांच्या मध्ये असणारा जो वीकनेस आहे, जो अशक्तपणा आहे, तो कुठल्या कुठं निघून जाईल, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या दररोज पोटाचा कोटा साफ होऊन संडास व्यवस्थित साफ होण्यासाठी मदत होऊ शकते. यासोबतच या तिसऱ्या प्रकारच्या समस्येसाठी तुम्ही मगाशी सांगितलेला तुपाचा आणि काळ्या मिठाचा देखील प्रयोग करू शकता, जेणेकरून तुम्हाला या समस्येमध्ये देखील खूप चांगला फायदा होईल. तुमच्यामध्ये या तीन प्रकारांपैकी कुठली समस्या आहे हे अगोदर जाणून घ्या, त्याच्याकडे लक्ष द्या शरीराकडं. तुमचं शरीर सांगेल की बाबा मला ही ही समस्या आहे, ह्या प्रकारच्या समस्येमध्ये मला हे करावं लागेल. असं जर केलं तर तुमचा कॉन्स्टिपेशनचा मलावरोधाचा. कितीही तुमचं जुनाट कॉन्स्टिपेशन असू द्या, कितीही अवघड समस्या असू द्या, तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कॉन्स्टिपेशन अर्थात मलावरोध या आजाराला कधीच दुर्लक्ष करू नका, अंगावर काढू नका, कारण कुठल्या तरी गंभीर पचनसंस्थेच्या आजाराचं हे सुरुवातीचं लक्षण असू शकतं किंवा खूप दिवसाच्या कॉन्स्टिपेशनमुळं, मलावरोधामुळं, या त्रासामुळं तुम्हाला खूप गंभीर पचनशक्तीचा आजार देखील होऊ शकतो, मूळव्याध होऊ शकतो, पाईल्स, भगंदर, फिशुला देखील होऊ शकतो, अपचन होऊ शकतं, तुमचं वजन कमी होऊ शकतं, शरीराला पोषक तत्व कमी मिळून तुमची पचनशक्ती खराब होऊन तुमची प्रतिकारशक्ती खराब होऊ शकते, तुम्हाला वारंवार संसर्ग होऊ शकतात. कारण पचनशक्ती चांगली असेल, कोटा साफ होत असेल, खाल्लेलं चांगलं पचत असेल तर शरीरात मजबूत राहील, प्रतिकारशक्ती चांगली राहील आणि ठणठणीत राहील, मानसिक आरोग्य देखील चांगलं राहील आणि शारीरिक आरोग्य देखील चांगलं राहील. आपण कधीच आजारी पडणार नाही. आणि नक्कीच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ऐकल्या असतील, त्या व्यवस्थित लक्षात ठेवा आणि त्याची अंमलबजावणी तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आवर्जून करा. नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये फरक पडेल. याउपरही जर तुम्हाला काही अजून समस्या असतील तर त्रास कमीच होत नसेल तर होमिओपॅथी या औषधोपचार पद्धतीमध्ये अतिशय गुणकारी आणि प्रभावी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं गरजेचं आहे. तर नक्कीच मित्र हो, मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय फायदेशीर आणि उपयुक्त वाटला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा आणि आजपासून हे उपाय कोण कोण करायला सुरुवात करणार आहे आणि हे उपाय सुरू केल्यानंतर कुणाकुणाला चांगले रिझल्ट मिळाले याचा अनुभव देखील आम्हाला या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून शेअर करा. आणि हे शेअर करत असताना तुमच्या गावाचं, जिल्ह्याचं नाव आवर्जून मेन्शन करा. आम्हाला कळू द्या की कुठपर्यंत आमचे व्हिडिओज जात आहेत, कुणाकुणाला आमचा फायदा होत आहे. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.